पावसाळा म्हटला की मक्का हा सर्वांनाच आवडतो, भाजून तंदुरीसारखा वेगवेगळ्या प्रकारे खातोच. तर आज त्याच मक्यापासनं मी दाल फ्राय बनवलेली आहे, जिची चव एक नंबर अगदी टेस्टी अशी चविष्ट अशी लागते. डाळ शिजवायची कटकट नाही, झटपट अशी बनते आणि खायला तर खूपच छान लागते. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मी 2 माप तेल घालून घेते. तेल तापलं की त्यात आपण राई जिऱ्याची फोडणी घालून घेऊया. तर तेल तापलं आहे, आता त्यात राई जिरं घालते आहे. तर इथे मी अर्धा चमचा राई घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे. राई जिरं तडतडलं की आपण बाकीच्या वस्तू घालून घेऊया. तर इथे आता बघा राई जिरं तडतडलेलं आहे, मस्तपैकी छान राई फुटली की त्याचा फ्लेवर तो तेलात उतरतो. तर इथे राई फुटलेली आहे, छान तडतडलेली आहे. आता मी टाकते आहे एक मीडियम साईजचा बारीक केलेला कांदा. कांदा पण थोडासा फिरून घ्यायचा. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण घालते ठेचून. अद्रक लसणाची पेस्ट नाही घालायची, आपल्याला ठेचून घालायचं आहे. त्याच्याने या दाल फ्रायची चव खूप छान आणि खूप जबरदस्त येते. तर 4 मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहे लसणाच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा तो मी ठेचून घेतलेला आहे. आता ते पण कांदा आणि अद्रक लसूण सोबत सोबत छान शिजते आहे. तोवर आपल्याला डाळ फ्रायसाठी आपल्याला मक्का बारीक करून घ्यायचा आहे. तर मी इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यात मी मिरची टाकलेली आहे. मिरची फार तिखट आहे माझ्याकडची, म्हणून मी फक्त 2 मिरच्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडच्या मिरच्या कशा आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर इथे बघा मिक्सरच्या पॉटमध्ये मी 2 मिरच्या आणि मक्का घालून घेते. 1 वाटी मक्का घेतलेला आहे मी. तुम्हाला जशी तुम्हाला गरज असेल त्यानुसार तुम्ही मका कमी जास्त करू शकता. आता याला छान बारीक पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे डाळ शिजवायची गरज नाही, झटपट असं ही दाल फ्राय बनते आणि नेहमीपेक्षा तर फारच चविष्ट अशी बनते. तर इथे आपला कांदा थोडासा पिंक झालेला आहे, याला थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा. त्यानंतर आपल्याला यात सुके मसाले घालायचे आहे. तर आता याला परतून घेतलं आहे छान मस्तपैकी. आता इथे सुके मसाले घालते आहे. तर सगळ्यात पहिले मी इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. छान व्यवस्थित धुवून कढीपत्ता घालायचा, त्याचा पण छान फ्लेवर येतो. तेलातच थोडासा होऊ द्यायचा, म्हणजे तो त्या कढीपत्त्याचा फ्लेवर त्या तेलात उतरते. आता मी इथे सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि थोडंसं तिखट घातलं आहे, म्हणजे वरणाला छान असा रंग येतो. आता याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलात त्याचा कच्चा फ्लेवर निघून जाईल. तर याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कुठलेही मसाले एकदम जास्त तेलात होऊ नाही द्यायचे, नाहीतर जळतात. तर आता लगेच मी यात जी आपण मक्याची पेस्ट केली आहे ती घालून घेते आहे. तर इथे घालून घेते आणि त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून, म्हणजे थोडं उरलेलं आहे मक्याच्या बॅटर उरलेला आहे, त्यात पाणी घालते आणि ते पाणी मी यात सोडते. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर बघा मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला मिक्स करून घेते. छान मस्त उकळी येऊ द्यायची. उकळलं की आपली हे वरण रेडी राहते. आता मी पाणी घातलेलं आहे, अजून थोडं पाणी घालेल कारण की मला थोडं पाणी हवं आहे. तर आता मी चवीपुरतं मीठ घालते आहे. मीठ घालून मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. तुम्ही मका वाटताना सुद्धा मीठ घालू शकता. त्यानंतर मी हिंग घालते. मी हिंग तेलात नाही घातलेला आहे, कारण की तेलात टाकल्यानंतर हिंग तो जळल्या जातो आणि त्याची फ्लेवर चांगला येत नाही. म्हणून मी कधीही दाल फ्राय, कुठलीही प्रकारची दाल फ्राय असो, त्यात वरतून हिंग घालते, म्हणजे त्या वरणाला त्या हिंगाची टेस्ट येते, चव येते आणि खूप छान असा सुगंध येतो. तर इथे मीठ आणि हिंग घालून घेतलेला आहे. छान बघा वरण उकळलेलं आहे मस्त खतखत. त्यात आता मी वरतून घालते कोथिंबीर. कोथिंबीर पण घालून घ्यायचं आणि त्यानंतर घालते अर्ध लिंबू पिळते. आपण इथे टमाटर नाही घातले, तुम्ही हवं तर टमाटर घालू शकता, पण लिंबाची चव खूप छान येते म्हणून मी इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपली दाल फ्राय छान रेडी झालेली आहे. आता याला सर्व करून घेऊया. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा असंही टेस्ट म्हणून खाऊ शकता. तर मस्त असं झालेली आहे, जबरदस्त अशी. तर या पावसाळ्याच्या सीझनमध्ये नक्की करून बघा. तुम्ही एकदा जर केली तर परत परत नक्की कराल. तर इथे मी सर्व केलेली आहे. कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.